Hey guys, welcome to Anant vlogs. आज आमच्या इथे चित्रकला स्पर्धा आहे, म्हणजे गणेश जयंती आता गाईस खूप जवळ आलेले आहेत. मग गाईस की एवढ्या दिवस मी ब्लॉग केला नाही त्यासाठी गाईस सॉरी. मग चला गाईस, आता आपण आतमध्ये जाऊया. मग आतमध्ये जाऊया. मग चला, हे बघा गाईस, लहान लहान मुलांना गाईस पेपर डिस्ट्रीब्यूट केले पण आहेत. खूप जण आलेले आणि गाईस बाहेर सुद्धा दिलेले आहेत.
Amazing!
गाईस, माझी ड्रॉइंग झाली आहे. मोबाईलचा दुरुपयोग होतो गाईस, मला येत नाही नीट ड्रॉइंग काढता. मग चला गाईस, हे बघा, काही माझे स्कूलचे मित्र आहेत. ध्रुव हे बघा गाईस, त्याची किती चांगली ड्रॉइंग आहे. विक्रांत, अथर्व, हे सगळे आता आमच्या इकडचे. हे बघा, हे सगळ्यांना तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितले असतील. हे बघा गाईस, चला आता तुम्हाला गाईस सगळे ड्रॉइंग दाखवतो.
Amazing!
स्पर्धा हो झाली आहे, ऑलमोस्ट थोडेच जण आहेत. मग गाईज आता आम्ही सगळं आता गाईज सगळं काढतोय. मग गाईज दोन पंधराला मग गाईज आता हे चालू होणार, बटाट्याची रेस चालू होणार आहे. त्याचं गाईज दुसरा पार्ट टू आहे गाईज. हा पार्ट थोड्या वेळात इथंच एंड होईल. सगळं गाईज तुम्हाला दाखवेल, ब्लॉग लवकरात लवकर अपलोड आहे. चला गाईज बाय, दुसऱ्या पार्टमध्ये नक्कीच बघा.